कुंभ राशी मनाची तयारी करून ठेवा, मार्च महिना लागताच या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. तयारी ठेवा, हा महिना तुमच्या आयुष्यात नवे वळण घेऊन येईल. ग्रहांची स्थिती आणि त्याचा प्रभाव. मार्च महिन्याच्या सुरुवातीस शनी तुमच्या राशीच्या स्वामी म्हणून आपल्या मूळ स्थानात बलाढ्य स्थितीत आहे, तर गुरु 11व्या भावात लाभयोग दर्शवतो. राहू पृथ्वीचा प्रभाव अचानक घडणाऱ्या घटनांना गती देईल. मंगळाचा सप्तम स्थानातील प्रवेश नातेसंबंधांवर परिणाम करतोय, तर शुक्राच्या चतुर्थ स्थानातील उपस्थिती तुमच्या कौटुंबिक आयुष्यात सुखद क्षण घेऊन येते. मार्च महिना कुंभ राशीच्या जातकांसाठी परिवर्तन, आत्मविश्लेषण आणि संधींचा महिना ठरणार आहे. या काळात तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडतील, ज्यामुळे मनाची तयारी आधीच करून ठेवणे आवश्यक आहे. ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी नवीन दारे उघडत असली तरी काही अडथळेही येऊ शकतात. म्हणूनच हा महिना संयम, धैर्य आणि योग्य नियोजनाचा आहे. 1. करिअर आणि व्यवसाय क्षेत्रात बदलांचे वारे. मार्च महिना तुमच्या व्यावसायिक जीवनात खूप काही नवीन घडवून आणणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर नजर ठेवतील, त्यामुळे संधीचा फायदा घ्या. वरिष्ठांचा विश्वास जिंकण्याची उत्तम संधी आहे. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारताना भीती न बाळगता आत्मविश्वासाने पाऊल टाका. अचानक जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या स्वीकारल्यास पदोन्नतीचे दरवाजे उघडतील. नवीन भागीदारीसाठी हा योग्य काळ आहे, परंतु कोणत्याही करारावर स्वाक्षरी करण्यापूर्वी कागदपत्रे बारकाईने वाचा. 10 ते 20 मार्च दरम्यान नवीन नोकरीच्या ऑफर्स येतील. परदेशी कंपन्यांकडून प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. काहींना परदेशातून कामाचे प्रस्ताव येऊ शकतात. हा बदल तुम्हाला आर्थिकदृष्ट्या लाभदायक ठरेल. नवीन भागीदारी करताना भागीदाराची पार्श्वभूमी तपासा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्या. मार्चमध्ये करिअरच्या आकाशात नवे तारे चमकू शकतात. महत्त्वाचा दिवस. मार्च 12 रोजी महत्त्वाच्या बैठकीत तुमची मते निर्णायक ठरू शकतात. एखाद्या सहकार्याशी वाद होण्याची शक्यता आहे, म्हणून शब्द वापरताना काळजी घ्या. 2. आर्थिक स्थिती, यश आणि आव्हाने एकत्र. या महिन्यात आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. खर्चावर नियंत्रण ठेवले नाही तर अचानक होणाऱ्या खर्चामुळे बजेट कोलमडू शकते. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, परंतु नवीन गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. कर्ज घेत असाल तर परतफेडीची योजना व्यवस्थित ठेवा. मार्चमध्ये आर्थिक बाबतीत संमिश्र चित्र दिसते. जुनी गुंतवणूक फळ देईल, पण नवीन प्रकल्पांमध्ये अजून थोडा विचार करा. घरगुती खर्च अनपेक्षितपणे वाढू शकतो, म्हणून बचतीच्या योजना आखा. 18% मार्चनंतर आर्थिक लाभाचे संकेत, विशेषतः प्रॉपर्टीशी संबंधित व्यवहार फायदेशीर ठरतील. सल्ला: सोन्यात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीकडे लक्ष द्या. 3. प्रेम, वैवाहिक जीवन आणि नातेसंबंध. मनाची तयारी ठेवा, कारण नातेसंबंधांमध्ये काही चढ उतार संभवतात.
जोडीदाराशी गैरसमज टाळा, संवाद वाढवा. नात्यात नवचैतन्य येईल, परंतु जुने भांडण काढून नका. एखादी नवीन ओळख प्रेमात परिवर्तित होऊ शकते. हा महिना नातेसंबंधांमध्ये गोडवा आणि थोडेसे आव्हान दोन्ही घेऊन येईल. जोडीदाराशी संवाद वाढवा, एखादा गुपित उघड झाल्यास वाद होऊ शकतो. प्रेमात नवीन सुरुवात होईल, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. काही कौटुंबिक वाद उद्भवू शकतात. निर्णय घेताना सर्वांचे ऐका. प्रिय व्यक्तीला वेळ द्या आणि त्यांची मते ऐका. शुभ उपाय: शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. 4. आरोग्य तंदुरुस्त राहण्यासाठी सावधगिरी. मार्चमध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक तणाव वाढू शकतो, ध्यान व प्राणायाम केल्यास फायदा होईल. पचनसंस्थेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, जास्त मसालेदार अन्न टाळा. मानसिक तणावामुळे डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, म्हणून आहारावर नियंत्रण ठेवा. सकाळी लवकर उठून हलका व्यायाम केल्यास ऊर्जा वाढेल. आरोग्यासाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा ध्यान करा. मधुमेह किंवा रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी अधिक काळजी घ्यावी. सल्ला: दररोज 30 मिनिटे चालण्याचा व्यायाम करा. झोपेची वेळ पाळा आणि गरजेपेक्षा जास्त काम टाळा. 5. शिक्षण व करिअरची दिशा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा आहे. अभ्यासात एकाग्रता राहील, पण आळस दूर ठेवा. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी योग्य वेळ असून तुम्हाला मेहनतीचे फळ मिळू शकते. शिक्षणासाठी परदेश प्रवासाचे योगही संभवतात. विद्यार्थ्यांसाठी हा महिना आश्वासक आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांसाठी मार्च 15 नंतर सकारात्मक संकेत. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्यांसाठी प्रगतीचा काळ. टीप: जुने अभ्यासक्रम पूर्ण करून नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. अभ्यासात सातत्य ठेवा आणि विचलित होऊ नका. 6. प्रवास यशस्वी पण सावधगिरी आवश्यक. व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरेल, पण प्रवासात सामानाची काळजी घ्या. कौटुंबिक सहल केल्यास नाते दृढ होतील. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या, अपघाताची शक्यता आहे. 7. महत्त्वाच्या तारखा, शुभ रंग आणि दिशा. शुभ दिवस 3, 9, 15, 21, मार्च 27. सावधगिरीचे दिवस 6, 12, 18, मार्च 24. शुभ रंग निळा, पांढरा आणि सोनेरी. शुभ दिशा पश्चिम व उत्तर. 8. उपाय आणि विशेष सल्ले. शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करा. रोज सकाळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. गरिबांना अन्नदान करा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहील. कुंभ राशीसाठी मार्च महिना संधींनी भरलेला आहे, पण त्याचवेळी काही अडथळ्यांनाही सामोरे जावे लागेल. संयम, नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच तुमचे मुख्य अस्त्र असतील. जीवनात येणाऱ्या बदलांना खुले मनाने स्वीकारा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कुंभ राशीच्या जातकांसाठी मार्च महिना संधी, आव्हाने आणि आत्मपरीक्षणाचा आहे. तुमच्यावर आलेल्या जबाबदाऱ्या पेलून तुम्ही पुढे जाल. आर्थिक बाजू समतोल ठेवा, नात्यात मोकळा संवाद ठेवा आणि आरोग्याबाबत जागरूक राहा.
ग्रह तुमच्या बाजूला असले तरी शेवटी तुमचाच आत्मविश्वास तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तुमच्या प्रयत्नांनीच भविष्य घडते, ग्रह तर केवळ दिशादर्शक असतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.